शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अक्का आकाशला घेऊन तिच्या पावभाजीच्या गाडीवर जाते. ती आकाशला म्हणत असते की तुमच्या घरात कमवणारी फक्त तुझी बायको आहे ना, त्यामुळे तिला कष्ट तर करावेच लागतील. आणि अक्काचं ते बोलणं ऐकून आकाश विचारात पडतो. त्यालासुद्धा भूमीला मदत करायची असते आणि त्यामुळे तो अक्काला म्हणतो की मलासुद्धा सायकल राणीला मदत करायची आहे, मलासुद्धा तू काहीतरी काम सांग. आणि मग त्यानंतर तो तिथे असणारे कांदे चिरायला सुरुवात करतो. मात्र त्याचं बोट कापलं जाईल म्हणून अक्का त्याला थांबवते. ती आकाशला म्हणते की तू हे काम करू नको, त्यापेक्षा तू सगळी भांडी धुवून टाक. आणि त्यावर आकाशही हो म्हणतो. तर दुसरीकडे पौर्णिमा आणि रागिनी ऑफिसमधून घरी जात असतात. पौर्णिमा रागिनीला म्हणत असते की आज मी पहिल्यांदाच अशी मीटिंग जॉईन केली. त्यावर रागिनी म्हणते हो ना, पण मीटिंगमध्ये तर तू काही बोललीच नाही म्हणून तुला एवढं भारी वाटतंय. तर दुसरीकडे आकाश पावभाजीच्या गाडीवरील भांडी धुत असतो. तर दुसरीकडे रागिनी तिच्या ड्रायव्हरला सांगते की गाडी सोमन फाट्यावर घे. त्यावर पौर्णिमा विचारते पण का आई? त्यावर रागिनी म्हणते कारण जोसेफला आकाश आणि भूमी त्या ठिकाणी आहेत असा डाऊट आला होता. त्यावर पौर्णिमा म्हणते पण अभिजितने तर कालच जाऊन बघितलं ना. त्यावर रागिनी म्हणते की अभिजित एकही काम नीट करत नाही, माझं त्याच्यावर आता विश्वास राहिलेला नाही. आणि ते ऐकून पौर्णिमा खूप चिडते, पण ती रागिनीला काही बोलत नाही. आणि मग त्यानंतर रागिनीची गाडी अक्काच्या पावभाजीच्या गाडीसमोरच जाऊन थांबते. मात्र ती आकाशकडे बघणार इतक्यात एक माणूस त्या दोघांच्या मध्ये येतो आणि त्यामुळे तिचं आकाशकडे लक्ष जात नाही. आणि मग थोड्या वेळानंतर रागिनीची गाडी तेथून निघून जाते आणि मग आकाश पाठीमागे वळून बघतो. ती गाडी आपल्या आत्तूचीच आहे याची खात्री पटल्यानंतर तो खूपच खुश होतो आणि त्या गाडीच्या मागे धावू लागतो. मात्र रागिनीचं त्याकडे लक्ष जात नाही आणि तिची गाडी पुढे निघून जाते. आकाश मात्र गाडीच्याच मागे धावत असतो, त्यामुळे अक्कासुद्धा त्याच्या पाठोपाठ जाते आणि त्याला थांबवते. ती आकाशला विचारते की अरे पोरा, हे काय करत होता तू, जर तुला काही झालं असतं तर? त्यावर आकाश रडतच अक्काला सांगतो की ती माझी आत्तू होती आणि ते ऐकून अक्का विचारात पडते. तर दुसरीकडे भूमीला घरी जायला खूप उशीर झालेला असतो. तिच्या मोबाईलची बॅटरीसुद्धा संपलेली असते, त्यामुळे ती थोडी घाबरलेली असते. ती मनाशी म्हणत असते की आकाश माझी वाट बघत असेल, आज मला खरंच खूप उशीर झालाय. मात्र त्यावेळी ती ज्या रस्त्यावरून चाललेली असते त्या ठिकाणचे लाईट्स अचानक जातात आणि त्यामुळे भूमी अजूनच घाबरते. आणि त्याचवेळी एक माणूस त्या ठिकाणी येतो. तो भूमीचा पाठलाग सुरू करतो आणि त्यानंतर तो भूमीच्या नकळत तिचा पदर पकडतो आणि त्यावरून हात फिरवत राहतो. भूमीला मात्र ही गोष्ट लक्षात येत नाही, पण जेव्हा तिला या गोष्टीची जाणीव होते तेव्हा ती खूप घाबरते आणि तेथून पळण्याचा प्रयत्न करते. मात्र तो माणूस भूमीला पकडतो आणि तिला त्याच्या जवळ ओढण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे भूमी खूप घाबरते.
ती कशीबशी त्याच्या तावडीतून स्वतःची सुटका करून घेते आणि तेथून पळून जाते. मात्र तो माणूस तरीही तिचा पाठलाग करत असतो. तर दुसरीकडे आकाश भूमीची वाट बघत असतो. इतका उशीर झाला तरी आपली सायकल राणी घरी आली नाही म्हणून तो काळजीत असतो. तर अक्का त्याला समजावत असते की तू काळजी करू नको, ती येईल घरी. मात्र तिलासुद्धा टेन्शन आलेलं असतं आणि त्यानंतर ती भूमीला कॉल करते. मात्र भूमीचा फोनही लागत नाही. त्यामुळे ती वैतागून म्हणते की एवढा उशीर झालाय तरी पण ही भटक भवानी अजून बाहेर काय करते काय माहीत. तर आकाश म्हणत असतो की अक्का तू प्लीज सायकल राणीला काही बोलू नको ना. आणि मग त्यानंतर तो अक्काला सांगतो की आता मीच जातो सायकल राणीला शोधण्यासाठी. तर दुसरीकडे भूमी पळतच एके ठिकाणी येते. ती खूप घाबरलेली असते आणि त्याचवेळी दुष्यंत तिथे येतो. त्याला बघून तर भूमी अजूनच घाबरते. तर दुष्यंत तिला शांत करत काय झालं ते विचारतो, पण भूमी त्याला काही सांगत नाही. ती सतत पाठीमागे वळून बघत असते. तर दुष्यंत तिला म्हणतो की भूमी मॅडम तिथे कोणीही नाहीये. आणि मग भूमीची अवस्था बघून तो तिला घरी घेऊन जातो. तर दुसरीकडे आकाश आणि अक्का भूमीचीच वाट बघत असतात आणि भूमीला समोर बघून आकाशला खूप आनंद होतो. तर आकाशला बघून भूमी रडायला सुरुवात करते आणि मग ती पळतच जाऊन आकाशला मिठी मारते आणि ते बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. भूमीला नक्की काय झालं आहे ते कोणालाही कळत नाही. आकाशही खूप घाबरलेला असतो आणि तिला शांत करत सायकल राणी काय झालं आहे असं विचारतो, पण भूमी काही सांगत नाही. ती फक्त रडत असते आणि त्यामुळे अक्का देखील काळजीत पडते. तर दुसरीकडे पौर्णिमा तिच्या रूममध्ये बसलेली असते. त्यानंतर अभिजित तिथे येतो. पौर्णिमा त्याला विचारते की आपलं काम झालं ना? त्यावर अभिजित हो म्हणतो. त्यामुळे ती खूपच खुश होते. तर अभिजित तिला सांगतो की इनामदार कंपनीचा कॉन्ट्रॅक्ट भरताना मी माझीसुद्धा साईन घ्यायला सांगितली आहे आणि ते ऐकून पौर्णिमा खुश होते. मात्र अभिजित म्हणतो की पौर्णिमा मला खूप गिल्टी वाटत आहे, असं वाटते की मी आईला फसवत आहे, आईचा माझ्यावर खरंच खूप विश्वास आहे गं. पण पौर्णिमा म्हणते की अभिजित त्यांचा तुमच्यावर अजिबात विश्वास नाही आहे. मात्र अभिजित त्या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही. तो म्हणतो की आपण हळूहळू सगळ्या गोष्टी आपल्या ताब्यात घ्यायला बघतोय आणि हे मला अजिबात आवडत नाही आहे. पण पौर्णिमा त्याला समजावते आणि मग त्यानंतर ती अभिला सांगते की काल तुम्ही सोमनवाडीला गेला होता ना, तरीसुद्धा आज आई तिथे मला घेऊन गेल्या होत्या आणि जेव्हा मी त्यांना याबद्दल विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की अभि एकही काम व्यवस्थित करत नाही, माझा त्याच्यावर अजिबात विश्वास नाही. आणि ते ऐकून अभिला धक्काच बसतो. तो पौर्णिमाला विचारतो की हे सगळं नक्की खरं आहे ना? त्यावर पौर्णिमा म्हणते हो अभि, हवं तर तुम्ही आपल्या ड्रायव्हरला विचारा, तो सुद्धा सांगेल. आणि मग त्यामुळे अभि खूपच चिडतो. तर पौर्णिमा त्याच्याजवळ जात म्हणते की शेवटी काही झालं तरी फक्त आपल्या दोघांना आपण दोघेच आहोत, आपल्यालाच एकमेकांचा विचार करायचा आहे. आणि त्यावर अभिसुद्धा हो म्हणतो, त्यामुळे पौर्णिमा खुश होते. तर दुसरीकडे आकाश भूमीला घेऊन घरात जातो. भूमी खूप घाबरलेली असते, ती आकाशचा हात सोडायलाच तयार नसते आणि सतत रडत असते. त्यानंतर अक्का तिच्यासाठी पाणी घेऊन येते. भूमी पाणी पिते तर आकाश म्हणत असतो की सायकल राणी, ज्या माणसाने तुला त्रास दिलाय आणि तुला बाऊ करण्याचा प्रयत्न केलाय ना, त्याला मी सोडणार नाही, त्याला खूप मारणार. मात्र भूमी आकाशला शांत राहायला सांगते. मात्र त्याचवेळी अक्का भूमीला म्हणते की इतक्या उशिरापर्यंत बाहेर थांबण्याची काय गरज होती, तुला लवकर घरी येता आलं नाही का? तुझ्यासारख्या तरण्या ताठ्या बाईने इतक्या उशिरापर्यंत घराबाहेर राहिलं की असंच होणार ना. आणि अक्काचं ते बोलणं ऐकून तर भूमीला धक्काच बसतो. तर तो दुष्यंत अक्काला समजावत असतो की हे काय बोलताय तुम्ही, यात भूमी मॅडमची काय चूक आहे? जो माणूस त्यांच्याशी चुकीचा वागलाय त्याला बोलायचं सोडून तुम्ही यांना का बोलताय? मात्र भूमी म्हणते की दुष्यंत सर, तुम्ही काही बोलू नका, कारण अक्कांना काही समजणार नाही, त्या कधीच मला समजून घेऊ शकणार नाही. आणि मग त्याच दोघींचा वाद सुरू होतो. पण शेवटी आकाश त्यांना म्हणतो की प्लीज आता काही बोलू नका. आणि तो अक्काला सांगतो की सायकल राणीला थोडा वेळ आराम करू दे. आणि मग त्यानंतर तो दुष्यंत तेथून निघून जातो. तर अक्कासुद्धा तेथून जाण्यासाठी निघते. तर भूमी तिला म्हणत असते की तुम्ही सकाळी दुष्यंत सरांबद्दल जे काही बोललात ते खोटं आहे, हे आता तरी तुम्हाला पटलं ना? आज फक्त त्यांच्याचमुळे मी वाचले आहे. मात्र अक्का नाही म्हणते आणि तेथून निघून जाते. आणि भूमी आकाशला मिठी मारून खूप रडत असते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत, अक्का भूमीला म्हणते की जर घरभाड्याचे पैसे पुढच्या आठवड्यात दिले नाही तर ही खोली खाली करावी लागेल. आणि मग त्यानंतर आकाश भूमीला मदत करण्यासाठी काम करायला सुरुवात करतो आणि जेव्हा हे भूमीच्या लक्षात येतं तेव्हा तिला धक्का बसतो, पण आकाशचा अभिमानही वाटतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.